पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
राज्यात डॉक्टर गौरी गर्जे आत्महत्या प्रकरण चर्चेत असतानाच नाशिकच्या घोटीमध्ये धक्कादायक प्रकार घडलाय. मुलगी झाल्याच्या कारणासह सासरकडून सुरू असलेल्या छळामुळे एका विवाहितेने आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. विवाहित महिलेच्या नातलगांनी सासरच्या मंडळीवर गंभीर आरोप केले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिकच्या घोटीत राणी समाधान काळे यांनी विषप्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली आहे. राणी काळे यांचा विवाह डिसेंबर 2022मध्ये घोटीतील समाधान काळे यांच्यासोबत झाला होता. सुरुवातीच्या काळात अपत्य होत नसल्याने सासरच्यांकडून विवाहित राणी काळेचा छळ सुरू होता. अशातच राणी काळे यांना मुलगी झाली. सुरुवातीला अपत्य न होण्यावरून आणि नंतर मुलगी झाली या कारणावरून राणीचा छळ सुरू होता, असा आरोप तिच्या नातलगांनी केलाय. राणी काळेच्या आत्महत्यानंतर घोटी पोलीस ठाण्यात 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक हरीश खेडकर यांनी दिलेल्या माहितीनुसार या गुन्ह्यात पतीसह सासू, दीर आणि 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर घोटी पोलिसांनी चौघांच्या मुसक्या आवळल्या असून उर्वरित 2 आरोपींचा शोध सुरू आहे. राज्यामध्ये पुण्यातील वैष्णवी हगवणे तसेच नाशिकची भक्ती गुजराती आत्महत्या प्रकरण राज्यात बहुतांश दिवस चर्चेत राहिले. त्यानंतर आता नुकतेच मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जेंच्या पत्नी डॉक्टर गौरी गर्जे आत्महत्या प्रकरण चर्चेत आहे. कठोर कायदे करूनही सासरी होणारा त्रास कमी व्हायला तयार नाहीये. त्यात आता नाशिकच्या घोटीतील राणी काळे या महिलेच्याही आत्महत्येची भर पडली आहे. त्यामुळे अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज असून नागरिकांनी या घटनेवर संताप व्यक्त केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.